हे मी नाही म्हणत, सुप्रीम कोर्टाचं हे जजमेंट आहे साडेसातशे पानाचं. सुप्रीम कोर्ट म्हणजे इथला केस लॉ आहे, कायदा आहे कायदा. अरे समजून घ्या म्हणाव थोडा. ज्यांना कोणाला आरोप करायचा आहे, अरे या ना चर्चेला समोर. हे जरांगे नावाचं खुळपं एकदा तर समोर आलं का? मी आलो की काढून फेकतोय आणि पळून जातोय, बघून घेईन बघून घेईन. हे बघा, ओबीसी म्हणजे काय, खाऊ वाटपाचा कार्यक्रम नाही, राशनचं दुकान नाही. ओबीसी रिझर्वेशन म्हणजे those R socially backward, ज्यांना या व्यवस्थेमध्ये शेकडो वर्षापासून ज्याच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं आहे. ओबीसी आरक्षण हे जन्मानं त्या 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 कम्युनिटीमध्ये जन्म घेतल्यानंतर आरक्षण मिळतं, मागून भांडून दंगल करून आरक्षण भेटत नसतं. सांगा पोरांना जावा.
नमस्कार, मी गोविंद आणि आपण पाहतात लोकमंच मराठी. या ठिकाणी आज बीडमध्ये मोठ्या प्रमाणात राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा जन्मोत्सव किंवा जयंती साजरी केली जात आहे आणि या जयंतीसाठी जयंतीनिमित्त राष्ट्रसंत भगवान बाबा यांना अभिवादन करण्यासाठी ओबीसीचे नेते ज्यांना म्होरक्या म्हटलं जातं असे प्राध्यापक Laxman hake sir आपल्यासोबत आहेत. तर मी Laxman हाके सर इथं आलेले आहेत. सर, सर्वप्रथम माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की राष्ट्रसंत भगवान बाबाच्या जयंतीनिमित्त तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, तर भगवान बाबाचे जे काही विचार होते याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, विचार त्यांच्या शिक्षणाबाबतच्या विचारावर मी बोलेन. प्रसंगी एक एकर जमीन विका, पण आपल्या मुलाला शिकवा. गावगाड्यातला काबाड कष्ट करणारा शेतकरी माणूस त्याला अध्यात्माच्या मार्गावर, धर्माच्या मार्गावर आणि संत सन्मार्गावर आणण्याचं काम संत भगवान बाबांनी केलं आहे.
निश्चितच सरांनी सांगितलं की भगवान बाबांनी तळागाळातले जे लोक आहेत त्यांच्यासाठी शिक्षण संस्था वगैरे उभ्या केलेल्या आहेत. सर, दुसरा प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे, आता मंडल आयोगाचा बराचसा काही चर्चा चाललेली आहे सोशल मीडियामध्ये, याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांना पण त्याच्यावर बोललं की ओबीसीची ताकद किती आहे ती कळलेली आहे आणि त्याच्यावरती मराठा जे काही ओबीसी मराठाला ओबीसीमध्ये आणण्यासाठी जे काही आंदोलन करत आहेत आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी त्याच्यावर बरंचसं स्टेटमेंट केलेलं आहे आणि वेळोवेळी ते धमक्या देत आहेत मुख्यमंत्र्याला, याच्याबद्दल आपण काय बोलाल?
हे बघा, ओबीसी म्हणजे काय, खाऊ वाटपाचा कार्यक्रम नाही, राशनचं दुकान नाही. ओबीसी रिझर्वेशन म्हणजे those R socially backward, ज्यांना या व्यवस्थेमध्ये शेकडो वर्षापासून ज्याच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं आहे. ओबीसी आरक्षण हे जन्मानं त्या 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 कम्युनिटीमध्ये जन्म घेतल्यानंतर आरक्षण मिळतं, मागून भांडून दंगल करून आरक्षण भेटत नसतं. शकतात जे लाखोचा जनसमुदाय रस्त्यावर उतरू शकतात, जे ओबीसींच्या लोकांवर हल्ले करू शकतात, ते कसे सामाजिक मागास असतील बरं? ते जरांगेंनाच विचारलं पाहिजे. हा पण कोर्टातला इव्हिडन्स आहे. कोर्ट कोर्टाला कळत नाही का? कोर्टाचं ऑब्झर्वेशन नाही का महाराष्ट्रातल्या व्यवस्थेवर? ऑब्झर्वेशन आहे ना. महाराष्ट्रामध्ये डॉमिनेटिंग कास्ट कोणती आहे, शासनकर्ती जमात कोणती आहे, गावगाड्यामध्ये ॲट्रॉसिटीचे कायदे कोणाच्या विरोधामध्ये लागतात, याचा काय अभ्यास नसेल का इथल्या व्यवस्थेकडं? बोलायला ना बोलायचंच नाही आहे कोणाला, घाबरतात साले सगळे महाराष्ट्रातले. तुम्ही म्हणाल परत माझी जीभ घसरली. कायद्याच्या बाजूने बोला. एकही विचारवंत, एकही सोशल सायंटिस्ट एकही माणूस पुढे येऊन बोलायला, साहित्यिक असेल, लेखक असेल, संपादक असेल, एक जणही बोलत नाही. काय म्हणायचं यांना? जरांगेंची जात ओबीसीमध्ये सामील झाली, गावगाड्यातल्या पारध्याचं, कडक लक्ष्मीवाल्याचं काय होईल बरं सांगावं यांनी? गावगाड्यातल्या कुंभाराची काय परिस्थिती होईल? होईल त्यांचा एखादा शिक्षक, होईल एखादा डॉक्टर, होईल एखादा पंचायतीचा मेंबर, होईल एखादा नगरसेवक? होणे नाही. झुंडशाहीच्या जोरावर जर तुम्ही इथं बळी तो कानपिळी या न्यायानं जर पुढे जाणार असाल, आम्हाला ओबीसीला एक करावं लागेल आणि रा राजसत्तेतनं तुम्हाला खाली खेचावं लागेल.
सर, तुम्ही एक दोन प्रश्न एकात विचारतो सर मी. ओबीसीला एकत्र करण्यासाठी काय करणार? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला एका गोष्टीवरती ट्रोल केलं जातं की तुम्ही साळी, माळी, वडार, कुंभार वगैरे सगळ्यांना एकत्रित घेता आणि सांगता की आम्हाला न्याय कुठे भेटतो, आणि त्याच्यावरती तुम्हाला ट्रोल केलं जातं की बाबा ह्यां मग तुम्ही फक्त माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी यांचेच ठराविक लोक आमदार खासदार होतात, मग बाकीच्यांचे का होत नाहीत आणि तुम्ही त्यांचे नावं का घेता?
त्या लोकांना माझं सांगणं आहे, माधव माळी धनगर वंजारी या महाराष्ट्र अस्तित्वात आल्यापासून आजपर्यंत शंभर टक्के बजेटपैकी दरवर्षीच्या एक टक्क्याच्या पुढं बजेटरी तरतूद ओबीसी विजयंतीच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी आजपर्यंत महाराष्ट्रानं दिलेली नाही, आत्ताच्या कालच्या बजेटसह. मग एक टक्का बजेटरी तरतूद जर महाराष्ट्रामध्ये दिली जात असेल तर माधवनं काय खाल्लं असेल? आणि पंचायत राजमध्ये जी काही दोन चार टाळकी दिसतात माधवची, ती त्यांची त्यांची त्या त्या तालुक्यामध्ये पॉकेट्स आहेत म्हणून. आता माधवची चिरफाड करून सांगतो तुम्हाला, ज्या धनगरांची लोकसंख्या या महाराष्ट्रात दोन नंबरला आहे म्हणून सांगितलं जातं, प्रत्येक तालुक्यामध्ये सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाखपर्यंतची संख्या सांगितली जाते, त्या धनगराचा एकही खासदार देशाच्या संसदेत खासदार म्हणून आजपर्यंत निवडून जाऊ शकला नाही. काय खाल्लं माधवनं? आणि गावगाड्यात साडेतीनशे जातीचे मग कंपाट करता का तुम्ही? एक टक्का तुम्ही कारखाने कोणाच्या मालकीचे, सुतगिरण्या कोणाच्या मालकीच्या, शिक्षण संस्था कोणाच्या मालकीच्या? हे मी नाही म्हणत, सुप्रीम कोर्टाचं हे जजमेंट आहे साडेसातशे पानाचं. सुप्रीम कोर्ट म्हणजे इथला केस लॉ आहे, कायदा आहे कायदा. अरे समजून घ्या म्हणाव थोडा. ज्यांना कोणाला आरोप करायचा आहे, अरे या ना चर्चेला समोर. हे जरांगे नावाचं खुळपं एकदा तर समोर आलं का? मी आलो की काढून फेकतोय आणि पळून जातोय, बघून घेईन बघून घेईन. झुंडशाही आहे इथं. संविधान चॅलेंज करता, कायदा चॅलेंज करता तुम्ही. आम्ही जगायचं नाही या व्यवस्थेत, आमची मालकी नाही इथं. काय लावलंय या गोष्टी? याला पहिल्यांदा उचलला पाहिजे, आत नेऊन टाकला पाहिजे. राष्ट्रद्रोहाचा त्याच्यावरती गुन्हा दाखल केला गेला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या आड येणारा हा माणूस आहे.
सर, आणखी एक दोन प्रश्न आहेत तुम्हाला. तुम्ही आता सारथीसाठी जे काही आरक्षण केलेलं आहे, मंगेश ससाने आणि तुम्ही दोघांनी मिळून जे काही आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन, त्याचबरोबर आणखी तुम्हाला आता तुम्ही ओबीसीसाठी जो लढा उभा केलेला आहे, या दोन्ही गोष्टीमध्ये त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे काही तुम्हाला चाहते तुमचे चाहते जे आहेत त्यांनी तुम्हाला एक गाडी भेट दिली, याच्यावरही तुम्हाला भरपूर प्रमाणात ट्रोल करण्यात आलं, तर या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
मी रोज कम से कम आठशे नऊशे हजार किलोमीटर मी रनिंग करतो. आम्ही काय हुजरे घालायचे का? आम्ही गाडी घेतलेलं तुम्हाला चालत नाही?
एवढा शेकडो किलोमीटरचा प्रवास करत असताना चांगली गाडी असू नये? गाडी खुपते आणि तुमच्या गाड्या काढायच्या काय कुणाच्या? आम्ही ओबीसीच्या पोरांनी मोडक्या गाडीतनं फिरायचं? कुणी सांगितलं? कुठला न्याय? आम्ही चांगलं घर बांधायचं नाही, चांगल्या घरात राहायचं नाही आम्ही, हे कुणी सांगितलं? आणि तुम्ही कोण सांगणार आहे? आम्ही आम्ही लोकवर्गणी काढू, आम्ही आम्ही कुणावर दरोडा तर घातला नाही, आम्ही कुठल्या कारखान्याचं कुठलं तर पैसे तर मारले नाही, आम्ही फ्रॉड तर केला नाही. अरे जनतेनं वाजत गाजत भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये गाडी दिली आणि तुम्हाला काय अडचण होत असेल करा ना, E D, C B I, C I D करा ना, चौकशी करा. आम्ही एक गाडी घेतली तर तुम्हाला एवढा पोटशूळ उठलाय, तुम्ही काय काय करता उद्योग? हे असले तिल्लरगिरी.
सर, आता शेवटचा प्रश्न, ओबीसीला एकत्र आणण्यासाठी तुम्ही काय कराल? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे आता म्हणताय की ओबीसी आता ग्रामपंचायत स- सदस्य होऊ शकत नाही जिथं अल्पसंख्याक आहे त्या ठिकाणी, किंवा जो जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही, पंचायत समिती सदस्य होऊ शकत नाही, तर याच्यासाठी तुमची उपाययोजना काय आहे?
ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं, मूळ ओबीसीला मतदान करायचं, जाती जातीची युती करायची, राजकारणाची शेती करायची.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत प्राध्यापक Laxman hake sir.